बैठकीसाठी आजचा विशेष कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि संचालक योगेश भैया जगताप, तानाजी काका, सातव साहेब आणि बाकीचे स्वप्नील अण्णा, सगळ्यांची नाव मला एवढे आणि मार्केट कमिटीचे कदम तर उपस्थित राहिल्याबद्दल राहिले आपल्या गावात. आणि काही लोकांचे नाव मला ऍक्च्युअली माहित नाही, पण सगळ्यांचं मनापासून आमच्या गावातर्फे स्वागत करतो. आणि गावाचं कसं आहे, आमचं दोनशे चौऱ्याऐंशी मतदान आहे. दोनशे चौऱ्याऐंशी मतदान आपल्या म्हणजे बरेच लोकांचं आपल्याला राष्ट्रवादीतर्फे आहे, काही लोकांच्या काही अडचणी आहेत, बाहेर म्हणजे काम चालू त्यामुळे जास्त लोक नाही.
तिकडे ठेवावं लागेल, तिकडे ठेवावं लागेल.
तर काही लोकांचं म्हणणं आहे की दोन मुलं घ्यायचे कारखान्यात, दादांनी सांगितलं तर ते घेतो म्हणजे दादा दादांच्या कॉन्टॅक्ट घेणार आहे. म्हणजे लोकांसाठी मी सांगतोय, दादांनी शब्द दिलाय की दोन मुलांचं काम दादांच्या कॉन्टॅक्ट दादा करणार आहेत आपल्याकडे. आणि परत राहिला प्रश्न पाण्याचा, पाण्यासाठी बी सव्वीस कोटी निधी निराकरण उपसा सिंचन योजनेला टाकलेला आहे, त्याचं काम चालू झालेलं आहे निराकरण योजनेचं. त्याच्यामुळे ऊसाचं क्षेत्र आपल्या इथं भविष्यात भरपूर वाढणार आहे. आणि त्यामुळं सर्व सभासदांना, ढाकळ्यातल्या सर्व सभासद जेवढे आता आहेत त्यांनी सगळ्यांना सांगा की बाबा विरोधक येऊन वेगळा वेगळा प्रचार करतात. आपण चार वर्ष ऊसाला, पाच वर्ष ऊसाला, चार वर्ष फुल भाव दिला. पहिल्या वर्षी त्यांचा प्रॉब्लेममुळे भाव कमी झाला, म्हणजे त्यांच्या रिक्वेस्ट त्यांच्याकडे होता त्यामुळे भाव कमी. चार वर्ष अख्ख्या महाराष्ट्रातला एक नंबरचा भाव दिला. आणि ऊसाचा बी ऊसाचा बी आपल्या गावातला ऊस आहे ना काका, आमच्या गावातला ऊसाचा काही प्रॉब्लेम आहे. मेन की कसं आहे आता म्हणजे पाणी आल्यानंतर नाही होणार, पण आता सध्या काय होतंय की एक वर्षाच्या आत तुटून जायला पाहिजे ऊस, ऊस लांबला नाही पाहिजे. तरी काय काय फोन करून जाते तर, पण तेवढं एक ऊसाचं सतरा महिने आमच्या इथं ऊस टिकू शकत नाही आता पाण्यावर. ड्रीप हे करतात लोक, पण जरा ताण होतो, त्यामुळे ऊसाला थोडी जरा लवकर बाराव्या महिन्यात ऊस जाईल असं नियोजन केलं पाहिजे आपण. आणि आता माझ्यानंतर योगेश भैया जगताप बोलतील. तर आलेल्या सर्व डायरेक्टर लोकांचे कोणाचे नाव राहिले असेल तर मी हे मनापासून सॉरी म्हणतो, पण सगळ्यांचं स्वागत आणि आमचा सगळ्यांचा पाठिंबा, सगळ्यांच्या आम्ही एक एक फेरी झाली आमची, सगळ्यांचं म्हणणं कुणाचं काय रेकॉर्ड आम्ही लिहून घेतोय, कुणाचं काय अडचणी तरी पॉझिटिव्ह आहे. असं म्हणू नका की अरे लोक हे नाही ते नाही. आता लोकांना सगळ्यांचे ट्रॅक्टर हे सगळे राहणार चालू सगळे पॉझिटिव्ह सगळ्यांचं हे झालेलं आहे. दादांनी एवढं का- काम केले पाण्याचं, शब्द दिलाय, पेपर आले, चालू झाले का त्याच्यामुळे असं मग सगळ्यात होतंय.
निळकंठेश्वर पॅनलच्या निळकंठेश्वर पॅनलच्या प्रचाराच्या निमित्ताने आज ढाकाळे येथे होत असणाऱ्या सभेस आवर्जून उपस्थित असणारे पंचायत समितीचे माजी सभापती, आपल्या सर्वांचे लाडके बापू एक गाडी अविनाश बापू गोपने, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे बारामती सहकारी बँकेचे विद्यमान व्हाईस चेअरमन आमचे मित्र विजूभाऊ गालिंदे, धवान साहेब, एम डी साहेब, तानाजी काका, स्वप्नील अण्णा, पंचायत समितीचे माजी सदस्य अनिल दादा, बारा बारामतीवरून ढाकाळकरांसाठी खास भेटण्यास आलेले अभ्यासू संचालक नितीन शेठ, रा राजाभाऊ बुरुंगले, मार्केटचे विद्यमान संचालक आमचे, ते आवाज घुमत होतो, आमचे नेते विलास बापू कदम, आता सगळ्यांचीच आवाज घेत नाहीत, उत्तम काका, अण्णा, राजाभाऊ, ह्या सर्वांचे प्रमुख, सगळे कार कारस्थान घडवणारे आमचे बंधू गावचे सरपंच चंद्रसेन जगताप, मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सभासद बंधूंना, खर तर माळेगाव कारखान्याची ही निवडणूक अतिशय वेगळ्या टप्प्यावर येऊन उभं राहिलेली. शेतकऱ्यांच्या सभा सदांच्यात एक अनोखं समाधान आहे की मागच्या वर्षी छत्तीसशे छत्तीसशे भाव दिला आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे देशाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा हे माळेगाव कारखान्याचे संचालक म्हणून दादांनी फॉर्म भरलेला आहे आणि एक प्रकाराचं विश्वासाचं वातावरण दादांच्या उमेदवारीमुळे सर्व सभासद शेतकऱ्यांच्यात निर्माण झाले असं म्हणलं तरी वावगं ठरू नये. गेल्या पाच वर्षापूर्वी कारखान्याची परिस्थिती काय होती आणि पाच वर्ष आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून कारखाना आपल्या ताब्यात आल्यानंतर त्या कारखान्यामध्ये आमूलाग्र बदल करून शेतकऱ्यांच्या खिशात अधिकचे चार पैसे कसे जातील यासाठी या संचालक मंडळांनी काय काय कामं केली हे सांगण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे.
मित्रांनो, जेव्हा कारखाना आपल्या ताब्यात आला तेव्हा कारखान्याची अतिशय अधोगती झाली होती. नवीन कारखाना एकशे नव्वद कोटी रुपये खर्चून देखील तो कारखाना गळत होता आणि कारखाना एवढी मोठी गुंतवणूक केल्यानंतर जो गळला कारखाना, त्यातून सभासदांचं न भरून येणारं नुकसान झालं. आपली रिकव्हरी बारा वरून आपली रिकव्हरी दहा पॉईंट एकसष्ट झाली. उत्तम काका, बारा रिकव्हरी म्हणजे काय? जेव्हा एक टन आपला ऊस गाळला जातो तेव्हा एकशे वीस किलो साखर उत्पादन होती आणि दहा पॉईंट एकसष्ट रिकव्हरी म्हणजे विजूभाऊ, जेव्हा एक टन ऊस गाळला जातो राजाभाऊ तेव्हा एकशे सहा किलो साखर निर्माण होते. म्हणजे ह्यांच्या चुकीच्या कारभारामुळे प्रत्येक टनामागे चौदा किलो साखर, चौदा गुणिले बत्तीस ते बत्तीस रुपये भाव होता, पाचशे सहाशे रुपयाचा तोटा न भरून येणारा त्यांनी त्या वर्षी केला होता. त्यांनी अनेक भूलथापा मारल्या, कारखाना आम्ही असा केलाय तसा केलाय म्हणाले, पण त्यांनी कुठलीही उद्दिष्ट त्यांना पूर्ण करता आली नाही. हा कारखाना अतिशय चांगला पाच हजार टन आपला चालत असताना त्यांनी एक्सपान्शनचा आणि मॉडर्नायझेशनचा घाट घातलाय, घाट घातला, भूलथापा मारल्या, शेतकऱ्यांचे साठ सत्तर कोटी रुपये हक्काचे वापरले, एकशे पंचवीस कोटी रुपये कर्ज काढलं. पण कुठलेही उद्दिष्ट त्यांनी पाच उद्दिष्ट काय ठेवली होती पहिल्या जनरल मिटिंगला अनिल दादा या गुरु शिष्यांनी आपल्याला सांगितलं होतं की कारखान्याचं एक्सपान्शन केल्यानंतर कारखान्याचं क्रशिंग वाढेल, क्रशिंग वाढल्यानंतर सभासदांचं ऊस लवकर नेता येईल, हे पहिलं आश्वासन. दुसरं म्हणले क्रशिंग वाढले की साखरेचं उत्पादन वाढेल. तिसरं म्हणले क्रशिंग वाढल्यानंतर येते बंद कर, इथेनॉलचं प्रोडक्शन वाढेल, आपल्याला अल्कोहोलची निर्मिती जास्त होईल, अधिकचे चार पैसे आपल्या कारखान्याला मिळेल. चौथं उद्दिष्ट त्यांनी सांगितलं होतं की कोजनरेशनचा आपण प्लांट मोठा टाकला तर त्याच्या माध्यमातून अधिकची वीज आपल्याला निर्यात करता येईल, त्यातून चार पैसे मिळतील. आणि पाचवं उद्दिष्ट त्यांनी सांगितलं होतं की साखरेची प्रत आपली एवढी काही चांगली नाही, त्या साखरेच्या प्रतीमध्ये दरवर्षी गेले पंचवीस तीस वर्ष माळेगाव कारखान्याला छत्रपतीपेक्षा आणि सोमेश्वरपेक्षा वीस पंचवीस रुपये कमी मिळायचे, तर हे मॉडर्नायझेशन केलं, चांगला प्लांट टाकला तर साखरेचं प्रत सुधारेल आणि त्यातून वीस पंचवीस रुपये तानाजी काका आपल्याला अधिकचे मिळतील. पाच उद्दिष्ट ठेवून त्यांनी एकशे ब्याण्णव कोटी रुपयाचं एक्सपान्शन केलं, मॉडर्नायझेशन केलं, पण पाच वर्षात शेतकऱ्याच्या हातात काहीच आलं नाही. सभासदाची घोर निराशा झाली. एक साडेसात हजार टनाचा कारखाना, दूध संघाचे चेअरमन आमचे नेते संदीप पाटील आले, त्यांचं स्वागत करतो. अशोक भाऊ पुढे या, ओ भाऊ पुढे या. तर हे सगळं केल्यानंतर कोट्यावधी रुपयाची भांडवली गुंतवणूक केल्यानंतर शेतकऱ्यांना चारही वर्ष त्यांनी कुठलाही प्रकारचा भाव दिला नाही. शेवटच्या वर्षी चौतीसशे रुपये दिले, पण त्या आधीचा जो भावाचा जो विचार केला आणि ह्या पाच वर्षामध्ये आम्ही जो भाव दिला यामध्ये पंधराशे रुपयाचा फरक आहे. पंधराशे रुपये मागच्या पाच वर्षापेक्षा या वर्षी आपण अभय शेठ तुम्ही मोठे शेतकरी आहात, पंधराशे रुपये पर टनी आपण जास्त दिले त्या पाच वर्षामध्ये. म्हणजे हे सगळं साध्य करत असताना मी आपल्याला जबाबदारीने सांगू इच्छितो की अजितदादांचं योग्य मार्गदर्शन, भाऊ आणि केशव बापूंनी जे चिकाटीने काम केलं त्यातून तोच कारखाना, तेच कामगार, तेच अधिकाऱ्यांचा विश्वासात घेतल्यानंतर आपण साडेसहा हजार टनांनी चालणारा कारखाना साडेनऊ हजार टनांनी चालवला. आई बापू, आपण विजेचे एक्सपोर्ट जे साडेचार कोटी पुढे चार पाचही वर्षात, नीट लक्षात ठेवा, आपण जेव्हा त्यांच्या ताब्यात दिलं तेव्हा पाच कोटी अठ्ठ्याऐंशी लाख युनिट आपण विक्री करायचो विजेची. ह्यांनी प्लांट मोठा केला, एकवीस पस्तीस केला आणि पाच कोटी अठ्ठ्याऐंशी पेक्षा जास्त वीज निर्मिती करायची सोडून, विक्री करायची सोडून ह्यांनी अधोगती केली. साडेतीन कोटी ते साडेचार कोटीच्या पुढे त्यांना पाचही वर्षात जाता आलं नाही. कोट्यवधी रुपयाचं नुकसान पाचही वर्षात त्यांनी आपलं केलं. आज आपल्या ताब्यात कारखाना आल्यानंतर आपण तीच वीज विक्री पावणे आठ कोटी युनिट पर्यंत आपण पुढे नेली. म्हणजे योग्य प्रशासन आणि दादांचं व्यवस्थित लक्ष असलं तर काय होऊ शकतं हे तर जिवंत उदाहरण आहे. आपल्याकडं नितीन शेठ तीस तीस के एल पी डीच्या दोन युनिट होते आपले, कुणाचे होते? प्राचचे होते. आपल्याला त्या प्राचच्या युनिट मधून माळेगाव कारखान्याला बाजार भावापेक्षा दोन रुपये अधिकचे जास्त भाव मिळायचा. का? तर आपलं इथेनॉलचा दर्जा इतर सर्व कारखान्यांपेक्षा मागच्या साईडचा दाब ना, हा हा इतर कारखान्यांपेक्षा दोन रुपये त्या डिस्लरीचे उत्पादित होणाऱ्या इथेनॉल मला आपल्याला मिळायचं. त्या बहादरांनी काय केलं, तीस आणि तीस दोन युनिट होते, म्हणजे किती के एल पी डी झाले? तीस आणि तीस जुने आपले युनिट साठ. ह्यांनी साठ के एल पी डी चे दोन युनिट बंद केले प्राचचे, जे आपल्याला जास्त पैसे द्यायचे, आणि नव्याने डिस्लरी केली. ती डिस्लरी थोडी तर वाढवून करायला पाहिजे होती ना, ती पुन्हा तीस सातचीच केली, सातचीच डिस्लरी केली आणि त्यातून कधीही त्यांना सव्वा कोटी लिटर इथेनॉल पेक्षा जास्त उत्पादन पाच वर्षात करता आलं नाही. आपल्या ताब्यात आल्यानंतर तेच उत्पादन आपण दोन कोटी सतरा लाख लिटर पर्यंत नेलं. प्रत्येक गोष्टीत आपण उत्पादनात वाढलं. उत्पादनात वाढल्यामुळं शेतकऱ्यांना अधिकचे पैसे देता आले. पहिल्या वर्षी जेव्हा आपले सत्ता आली तेव्हा कारखान्याची आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट होती. कारखान्याच्या ऑडिटरने आम्हाला पहिल्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं की कारखान्याची तिजोरी मोकळी झालेली. अशा परिस्थितीत सत्तावीसशे रुपये त्यांनी एफ आर पी दिला होता. आपल्याकडे परिस्थिती नसताना देखील काका आपण पन्नास रुपये अधिकचे पैसे पहिल्या वर्षी दिले. पण दुसऱ्या वर्षीपासून चौतीस एकतीसशे रुपये, चौतीसशे अकरा आणि छत्तीसशे छत्तीस हे महाराष्ट्रातले एक नंबरचा भाव माळेगाव सहकारी साखर कारखान्याने अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली दिला. आणि हे देत असताना त्यांनी जे सव्वाशे कोटी रुपये कर्ज काढलं होतं अनिल दादा, त्या कर्जापैकी अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाची परतफेड, कर्जफेड वेळेवर आपण ह्या आता तुमच्या समोर उभा आहे तोपर्यंत आपण परतफेड केलेली. त्यांनी काढलेलं कर्ज मॉडर्नायझेशनसाठी, एक्सपान्शनसाठी ह्या महिन्यापर्यंत आपण हप्ता फेडतोय, वेळेवर फेडले. अठ्ठ्याण्णव कोटी रुपये आपले तिथं गेले. आणि ह्यांनी जे अतिशय घाईमध्ये काही निर्णय घेतले होते आणि निकृष्ट दर्जाची यंत्रसामुग्री असल्यामुळं ती यंत्रसामुग्रीमध्ये काही बदल करावे लागले आणि ते बदल करण्यासाठी जवळजवळ साठ सत्तर कोटी रुपये आपल्याला अंतर्गत खर्च करावे लागले. आणि ती तीस पस्तीस कोटी रुपये आपण कारखान्याचं शेड केलं. कारखाना आपला तुम्ही बघितलं ना, मोकळाच होता, वरनं सगळं पाऊस आला की सगळे कामगार बी भिजायचे आणि कारखाना पण भिजायचा. आणि त्यातून काही लाखाची कोट्यवधी रुपयाचं नुकसान दरवर्षी आपल्याला व्हायचं. आपण त्या कारखान्याला झाकलं, कारखान्याचं शेड केलं. आपण नवीन एक साडेपाच कोटी रुपयाचं गोडाऊन केलं. आपण S T E T P plant केला पाच कोटी रुपयाचा, एस टी पी प्लांट केला आपण तीन कोटी रुपयाचा. म्हणजे अशी भांडवली गुंतवणूक बाहेरची आपण जवळजवळ तीस पस्तीस कोटी रुपयाची केली. मित्रांनो, हे सगळं करत असताना त्यांनी जर नियोजनपूर्वक आणि व्यवस्थित जर कारखाना उभा केला असता तर हे शंभर कोटी रुपये कारण नसताना आपल्याला ह्या पाच वर्षात खर्च करावा लागले नसते. हे तुमच्या कष्टाचे, तुमच्या मेहनतीचे पैसे आपल्याला आतमध्ये पुनर्गुंतवणूक करावी लागली. तुम्हाला जो भाव मिळालाय तो महाराष्ट्रातला एकच नंबर भाव आहे गेल्या तीन वर्षातला. पण अवी बापू हा खर्च जर आत्ताच्या संचालक मंडळाला करावा लागला नसता तर अधिकचे चार पैसे ह्या बसलेल्या प्रत्येक सभासदाच्या खिशात गेले असते. एवढं सांगण्यासाठी आम्ही आपल्या समोर उभा आहे.
येणाऱ्या काळामध्ये आदरणीय अजितदादा माळेगाव कारखान्यात काय येत आहेत, राज्याचा मुख्यमंत्री संचालक व्हायला निघाले अशा बतावण्या विरोधक करत आहेत. मित्रांनो, दादांच्या कारखान्यात येण्याने सभासदांचं नुकसान नाही तर फायदाच होणार आहे. आजपर्यंत संचालक नसताना देखील दादांनी अनेक वेळा माळेगाव सहकारी साखर कारखान्याला त्यांच्या पदाचा, उपमुख्यमंत्र्याचा फायदाच आपल्याला करून दिलेला आहे. या माळेगाव कारखान्यावरती उत्तम काका गेल्या पस्तीस वर्षात साडेपाचशे कोटी रुपयाचे इन्कम टॅक्स भरण्यासाठी नोटीस आपल्याला आल्यात. किती कोटीच्या? एक नवीन माळेगाव कारखान्यासारखा प्लांट टाकायचा म्हणला मोठा अत्याधुनिक तर सर दोनशे कोटीत होईल ना? हा, दोनशे कोटीत आत्ताचा अख्खा आपला प्लांट अत्याधुनिक होईल. म्हणजे तीन पट कारखाना आपला तीन वेळा विकला असता तरी आपल्याला ते पैसे फेडता आले नसते. इतकं मोठा इन्कम टॅक्सचा म्हणजे बोजा हा माळेगाव सहकारी साखर कारखान्यावरती होता. तो एका वर्षातला नाही, गेल्या पस्तीस वर्षातला आहे. का होता? तर आपण दोन भाव देतो, एक सभासदांना एक भाव देतो आणि आपण गेटकिनवाल्यांना देतो. त्याच्यामधल्या जी रकमेमध्ये तफावत आहे त्याचा टॅक्स भरावा लागायचा आपल्याला. आदरणीय अजितदादांनी ही ओळखून की कुठलाही सहकारी साखर कारखाना ह्यातनं माळेगावच नाही, महाराष्ट्रातले अनेक सहकारी साखर कारखाना त्या विवेचनेत होते. दादांनी हे ओळखून अमितभाई शहांकडे गेले, दादांनी कारखान्याची म्हणणं मांडलं आणि अमितभाई शहांनी दादांच्या शब्दा खातीर एक दोन रुपये नाही तर दहा हजार कोटी इन्कम टॅक्सचं रिलीफ सहकारी महाराष्ट्रातल्या कारखान्यांना महाराष्ट्रातल्या कारखान्यांना द्यायचं <clears throat> नियोजन केलं. दहा हजार कोटी रुपये मधून सर्वाधिक फायदा येणाऱ्या काळात या महाराष्ट्रात कुठल्या कारखान्याला होणार आहे तर माळेगाव कारखान्याला होणार आहे. माळेगाव कारखान्याचे पाचशे कोटी रुपये संचालक व्हायच्या आधीच दादांनी वाचवले. दुसरी गोष्ट काय झाली, आपला जो वीज विक्रीचा करार होता तो अजित दादा पूर्वी उपमुख्यमंत्री असताना शेतकऱ्याला दोन पैसे अधिकचे मिळावेत म्हणून टप्प्याटप्प्याने सर आधी साडेचार होता, साडेचार नंतर दादांनी साडेपाच केला, ते पार पावणे सात रुपये, सहा रुपये पंच्याहत्तर पैशापर्यंत दादांनी तो विजेची युनिटचा दर वाढवला. का वाढवला? तर माझ्या ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या खिशात दोन अधिकचे पैसे जावत म्हणून दादांनी तत्कालीन दादा ऊर्जा मंत्री असताना पावणे सात रुपये रेट झालेला आहे. दुसऱ्या कुठल्या ऊर्जा मंत्र्यांनी शेतकऱ्याचा विचार केला नसता, त्यांनी त्या स्वतःच्या एमएससीबीचा विचार केला असता. दादा ऊर्जा मंत्री असताना देखील सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विचार केला, पावणे सात रुपये केला. पण झालं काय, दहा वर्षानंतर आपला तो करार संपला. सरकार त्या काळात आपलं नव्हतं. नवीन जो करार माळेगाव कारखान्याने केला काका, तो केला चार रुपये पासष्ट पैशाचा. आपलं सरकार नव्हतं, दादा सत्तेत नव्हते, म्हणजे प्रति युनिट दोन रुपये दहा पैसे आपलं नुकसान झालं. प्रति युनिट दोन रुपये दहा पैसे गुणिले पावणे आठ कोटीचं धरलं तर सतरा सोळा सतरा कोटी रुपये दरवर्षी आपल्या हक्काच्या आपल्या कष्टाचे येणाऱ्या काळात आपल्याला मिळणार नव्हते राजू शेठ. दरवर्षी माळेगाव कारखान्याचं एवढं मोठं नुकसान होणार असताना दादा परत उपमुख्यमंत्री झाले आणि दादांनी काय निर्णय घेतला की ज्या ज्या कारखान्यांचं पैसे कमी झालेले आहेत त्या कारखान्यांना, त्या सभासदांना, त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता दीड रुपये राज्य शासन कारखान्यांना देईल. त्यातून परत आपलं चौदा पंधरा कोटी रुपये पर्यंत आपल्याला पैसे मिळणार आहेत. एक दोन कोटी रुपयाचं आपलं नुकसान होईल, पण येणाऱ्या काळात दादा आपले संचालक झाले कारखान्याचे तर दादा ती सुद्धा भरपाई करतील आणि पुन्हा पावणे सातच्या आसपास रेट नेऊन ठेवतील, हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात आहे. दादा असल्याने काय होणार आहे? दादा असल्याने कारखान्याला एक पालक मिळणार आहे. दादा असल्याने कारखान्यात गेल्या पाच वर्षात अतिशय चांगल्या पद्धतीने पारदर्शकपणे कारभार केलेला आहे. तरी देखील काही त्रुटी आमच्याकडून राहिल्या असतील, त्या त्रुटी दुरुस्त करण्याचा अधिकार दादांना आहे. दादांचा एक वेगळ्या प्रकारचा अंकुश अधिकाऱ्यांवर, कर्मचाऱ्यांवर, संचालक मंडळावर राहणार आहे. आणि त्यातून फायदा कोणाचा होणार आहे? फायदा फक्त एकाच घटकाचा होणार आहे, तो म्हणजे माझ्या माळेगाव कारखान्याच्या ऊस उत्पादक सभासदांचा. दादा यांनी काय होणार आहे, सीएसआर फंडातून जे आता रस्ते बिस्ते माळेगाव कारखान्याने आता तीन साडेतीन कोटीचं टेंडर काढलं होतं रस्त्याचं, आम्ही ते रद्द केलं. शेवटी तीन साडेतीन कोटी रुपये एवढा बोजा माळेगाव कारखान्याला ते पेलावणार नव्हता, म्हणून ते टेंडर रद्द करावं लागलं, कारण कारखान्याकडे तेवढे पैसे जे अंगस्वप्नीला तरतूद नव्हती आपल्याकडे. अजित दादा आल्यानंतर ही रस्ते, बाकीच्या ज्या बाहेरचे इन्फ्रास्ट्रक्चर आहेत, कंपाऊंड बिंपाऊंड, बाकीच्या गोष्टींसाठी दादाने कुठल्याही देशातल्या एखाद्या व्यापाऱ्याला शब्द टाकला, कुठल्याही व्यापाऱ्याला दादांना ना म्हणायचं धाडस नाही. आणि त्यातून निश्चितपणे माळेगाव कारखान्याच्या सभासदांचं कोट्यावधी रुपयाचा फायदा दरवर्षी त्या सीएसआर फंडातून इतर खर्च जर दादांनी कमी केला तर तो फायदा देखील दादांच्या माध्यमातून आपल्याला होणार. त्यामुळे तुमच्या माझ्या प्रपंचाच्या फायद्यासाठी आणि खऱ्या अर्थाने उद्याच्या काळात अधिकचा पैसा तुमच्या माझ्या खिशात कसा येईल, हे आदरणीय अजितदादांनी आजपर्यंत खरेदी विक्री संघात तुम्ही काम केले, तुम्ही मार्केटमध्ये काम करताय, इथं अनेक पदाधिकारी आहेत. दादांचं काम म्हणजे खरेदी विक्री संघात एक रुपयाची उधारी कुणाला देऊ नये असं दादांची तंबी असते. पारदर्शक कारभार, शेवटचा एक रुपया देखील त्या संस्थेत कशी प्रगती होईल यासाठी दादा प्रयत्नशील राहत असतात. या महाराष्ट्रामध्ये काका एक दोन तुरळक उदाहरणं सोडली तर सगळे खरेदी विक्री संघ बंद झालेले आहेत, सगळे मार्केट कमिटी आजारी आहेत आणि सगळ्या सहकारी दूध संस्थांची परिस्थिती काय आहे तुम्हाला माहिती आहे. आपला बारामती तालुका एकच तालुका असा आहे की ज्यामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या या सर्व संस्था फायद्यात नाहीत, नफ्यात नाहीत. तर महाराष्ट्रातली सर्वात चांगली मार्केट कमिटी आपली, महाराष्ट्रातली एक नंबरची खरेदी विक्री संघ आपला आहे आणि महाराष्ट्रातला सहकारी तत्वावरती जे काही चार पाच दूध संघ अतिशय चांगल्या पद्धतीने चालतात त्यातला बारामती. म्हणजे ह्या सगळ्या संस्था गेले वीस पंचवीस वर्ष अजित दादा चांगल्या पद्धतीने चालवत आहेत, त्याही पेक्षा चांगल्या पद्धतीने हा कारखाना चालवण्याकरता मी जास्त वेळ बोलणार नाही, खामगाववाडीतली लोक थांबल्यात, हा फोन पण त्यांचे यायला लागल्यात. तर दादांकडे बघून मतदान करा. एकवीस उमेदवार उद्या जाहीर होतील. उमेदवार कोण असेल, त्याचं नाव काय असेल, त्याची जात काय असेल, त्याची पात काय असेल, काही बघू नका. अजित दादांकडे बघून एकदा या कारखान्याच्या प्रगतीसाठी आणि पुढच्या पाच वर्षात तुमच्या खिशात अधिकचे पैसे मिळवण्याकरता आपण जास्तीत जास्त मतदान आणि निळकंठेश्वर पॅनलचं दिलेल्या उमेदवारांना अधिकचं मतदान करताल. आणि दादा उभे आहेत दरवर्षी तुम्ही चांगलं मतदान करता. ढाकाळकर हे गट नंबर दोन मधले राई बापू तुमच्या गटातली लोक आहेत ती. आता एक नंबर एक नंबर हा माळेगावचे, माळेगावला पण जे काय लीड मिळतं त्यात आमच्या ढाकाळकरांचा फार मोठा वाटा आहे. पण आता दादा उमेदवार असल्यामुळं पाच पन्नास शंभरचं लीड चालणार नाही. महाराष्ट्राचं लक्ष दादांकडे लागलेलं आहे. दादा हा अहो दादांनी सभासद करून घेतले. मागच्या वेळेस देखील तुम्ही चांगलं मतदान केलं अण्णा, पण यावेळेस दादा उभा राहणार आहेत आणि दादांच्या उमेदवारीला साजेस असं मतदान तुम्ही करताल ही अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. थांबतो. जय जय महाराष्ट्र. माझ्या नंतर आई बापू, आई बापू तुम्हाला दोन मिनिटं बोलावं लागेल.
सविस्तर घेतले तुम्ही, प्रत्येक मुद्दा ओके घेतला. आता ह्याच्यापेक्षा वेगळं
बरं तुम्ही थोडक्यात ना हा बोला, हा बोला.
ना ना दोन खांबळवाडी.
हा हा बरं का, खामगाववाडीचं.
नाही नाही, बोला ना.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आपण या ठिकाणी सगळेजण उपस्थित आहोत. नीलकंठेश्वर पॅनलच्या माध्यमातून, आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून इथे उपस्थित असलेले माजी सभापती असतील, त्याचप्रमाणे आजी माजी संचालक असतील, या पंचक्रोशीतील असलेले सर्वच मान्यवर असतील, या सगळ्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. आदरणीय दादांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर आपल्या सगळ्याला माहित असेल की दादांचं नेतृत्व किती सक्षम आहे हे आपल्याला माहित आहे. दादांच्या माध्यमातून माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या आतापर्यंत लढलेल्या निवडणुकीमध्ये दादांनी उत्तमरित्या यश मिळवलं आणि चांगल्या प्रकारे आतापर्यंतच्या निवडणुका त्यांनी पार पाडल्या. या निवडणुकीचं श्रेय आदरणीय दादांना व आपल्या सर्व सभासदांना जातं. या माध्यमातून मला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की आता सांगितलेल्या माजी संचालक, आपले संचालक असतील, योगेश भाई असतील, सर्व सभापती असतील, सर्वच मान्यवर माळेगाव कारखान्याचे आजी संचालक माजी संचालक असतील, या सगळ्यांना साक्ष ठेवून मी सांगतो की को जनरेशन असेल, डिस्लरी असेल किंवा साखरेचा भाव असेल किंवा सभासदाला देणारा भाव असेल, हा कसा उत्तमरित्या मिळेल याकडे दादांनी पूर्णपणे लक्ष दिलं. राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, याच्या माध्यमातून जेवढ्या काही योजना राबवण्यात येतील या योजना राबवण्याचा प्रयत्न दादांनी केला आणि या माध्यमातून दादांनी सभासदांचाच फायदा केला. आणि तुम्हाला माहित असेल यावेळेचा भाव तर महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा भाव माळेगाव कारखान्याला देण्यामध्ये आदरणीय दादांचं सक्षम नेतृत्व पार पडलेलं आहे. या तिसरा विषय असा आहे महत्वाचा की या सगळ्याचं श्रेय म्हणून आपण यावेळेस नीलकंठेश्वर पॅनल आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून जो उभा राहणार आहे या पॅनलला भरघोस मताने विजय करावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
बोला बोला.
नीलकंठेश्वर पॅनल Malegaon साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस तीसच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज ढाकाळे गाव भेट दौरा हा नियोजित केला होता.
Thank you sir.
त्या दौऱ्याच्या निमित्ताने योगेश भैया असतील, नितीन शेठ असतील, अभि बाप्पू असतील, तानाजी काका असतील, संदीप पाटील असतील, इतर सर्वच ज्येष्ठ पदाधिकारी, मार्गदर्शक या सर्वांचाच मी प्रथमतः ढाकाळ्यात आले आणि सर्व सभासदांचे अभ्यास म्हणजे कारखान्याबद्दलची प्रगती सर्व सभासदांची कानउघडणी करून सांगितली, त्याबद्दल मी सर्वांचेच मनापासून आभार मानतो. आणि निश्चितच नेहमीप्रमाणेच दादांच्या पाठीमाग या दादांनी दिलेल्या पॅनेल बरोबर निश्चितच ढाकाळे कायमस्वरूपी राहत आले आणि इथून पुढे पण पॅनल टू पॅनल मतदान करेल आणि विक्रमी मताने आपल्या नीलकंठेश्वर पॅनेलला निवडून देईल अशी मी या गावाच्या वतीने आपणा सर्वांना ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपतो.
पुढे बोल ना.
देतो.
तरी बोलायचं.